नमस्कार. मराठा समाजाची गेली अनेक वर्ष सुरू असलेली आरक्षणाची लढाई एका ऐतिहासिक टप्प्यावर पोहोचली आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पाच दिवस उपोषण केले आणि शेवटी महाराष्ट्र सरकारने त्यांच्या महत्त्वाच्या मागण्या मान्य केल्या. आज आपण पाहणार आहोत नक्की कोणत्या मागण्या मान्य झाल्या, जी आर मध्ये काय आहे, समाजाला याचा कसा फायदा होईल व कुणबी प्रमाणपत्र कसे मिळवायचे जे सर्वात जास्त महत्त्वाचे आहे. तर हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका. नमस्कार, योजना घरपोचवर तुमचे मनापासून स्वागत आहे. मराठ्यांचा वाघ अखेर जिंकला. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मनोज जरांगेंनी मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू केले. लाखोंच्या संख्येने लोकांनी त्यांना पाठिंबा दिला आणि अखेर मराठ्यांचा विजय झाला. कोणत्या मागण्या मान्य झाल्या तर पहिली, हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी. जुनी नोंद ज्यात मराठा समाज कुणबी म्हणून नमूद आहे त्याला सरकारने मान्यता दिली आहे. म्हणजेच मराठवाड्यातील हजारो मराठी कुटुंबांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. ओबीसी आरक्षणाचा मार्ग मात्र मोकळा झाला आहे. दुसरी मागणी, सातारा गॅजेट. या गॅजेटची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारने अजून एका महिन्याची मुदत मागितली आहे. म्हणजेच हा निर्णय थोडा उशिरा होत असला तरी त्यावर विचार करण्याचं आश्वासन सरकारने दिलं आहे. तिसरी, सगळे सोयरे अधिसूचना. रक्त किंवा कोणी विवाह नातेसंबंधातून कुणबी जोडलेला असेल तर त्यांना प्रमाणपत्र मिळेल. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर समाजाला याचा फायदाच होईल. आंदोलनातील गुन्हे मागे घेणे. आंदोलनात सहभागी झालेल्या लोकांवर जे गुन्हे दाखल झाले ते देखील मागे घेण्यात आले आहेत. आता सर्वात महत्त्वाचं, कुणबी प्रमाणपत्र कसे मिळवायचे? मराठा आरक्षणासाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कुणबी प्रमाणपत्र. पण हे प्रमाणपत्र नक्की कसं मिळवायचं, कोणते कागद लागतात, कुठे अर्ज करायचा, स्टेप बाय स्टेप सगळं सांगणार आहे, शेवटपर्यंत बघा. तर अर्ज कुठे करायचा? कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तुम्ही दोन मार्गांचा वापर करू शकता. पहिलं तहसीलदार कार्यालय, दुसरं आपले सरकार पोर्टल वेबसाईट, आपले सरकार dot Maha online dot government dot in ही आपली वेबसाईट. ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर आपले सरकार या पोर्टलवरती लॉग इन करून जात प्रमाणपत्र सेवेमध्ये अर्ज हा करावा लागतो. तर ही वेबसाईट नीट लक्षात ठेवा, वेबसाईट गुगलवरती टाकून बघा, लॉग इन करा.
तर कोणते कागदपत्र लागतात? अर्जदारांचे आधार कार्ड किंवा रेशन कार्ड किंवा जन्माचा दाखला. दुसरं, शाळा सोडल्याचा दाखला, त्याच्यामध्ये जात नमूद असलेली हवी. वडील आजोबा यांचे जुने दाखले जसे की सातबारा उतारा, गाव नमुना, शाळेचा दाखला इत्यादी. त्यामध्ये जात कुणबी नमूद असणे मात्र गरजेचे आहे, हे लक्षात ठेवा. त्यामध्ये कुणबी नमूद असणं गरजेचं आहे. चौथं, अर्जदाराचा रहिवासी दाखला व पासपोर्ट साईजचा फोटो हे कागदपत्र यासाठी लागतात. अर्ज दिल्यानंतर पुढची प्रक्रिया कशी असते? तर तहसील कार्यालय तुमची कागदपत्र तपासते. नंतर अर्ज जात पडताळणीकडे समितीकडे जातो. समिती सर्व माहिती, वंशावळ व नोंदी हे तपासून बघते व त्यानंतरच तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र दिले जाते. या संपूर्ण प्रक्रियेला तीस ते पंचेचाळीस दिवसांचा कालावधी लागतो. तर लक्षात ठेवा, कागदपत्रांमध्ये जुन्या नोंदीत कुणबी असा उल्लेख असणं हीच प्रमाणपत्राची खरी किल्ली आहे. आणि म्हणजेच कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जुन्या नोंदी. त्या मिळाल्या की संपूर्ण प्रक्रिया खूप सोपी आहे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. योजना घरपोच हा मराठमोळा यूट्यूब चॅनल तुमच्याचसाठी आहे. आणि भेटूया अशाच माहितीशीर पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. Thank you.